Amravati शहरातील ऐतिहासिक मैदान असलेले सायन्स कोर मैदान 30 वर्षाकरिता लीजवर देण्याचा क्रीडा विभागाचा प्रस्ताव जिल्हा परिषदेने फेटाळत मैदानाच्या मेंटेनन्सची जबाबदारी आता स्वतः जिल्हा परिषद स्वीकारणार आहे. याकरिता अतिरिक्त निधी उपलब्ध करून दरवर्षी सुमारे 15 लाखांची तरतूद करण्याचे आदेश अध्यक्ष BABLUDESHMUKH यांनी प्रशासनाला दिले आहे. बुधवारी झालेल्या विशेष बैठकीत अध्यक्ष BABLUDESHMUKH यांनी सदर आदेश दिले आहे. अध्यक्षांच्या दालनात झालेल्या या बैठकीला प्रामुख्याने माजी मंत्री SUNILDESHMUKH यांची उपस्थिती होती. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा, शिक्षण, बांधकाम, क्रीडा विभाग इत्यादी विभागाचे अधिकारीही या बैठकीला उपस्थित होते. सायन्स कोर मैदानाकरिता आतापर्यंत जिल्हा परिषद व नियोजन समितीकडून 1 कोटी 62 लाख रुपयांच्या निधीतून सौंदर्यीकरण करण्यात आले आहे. यामध्ये अंतर्गत सुरक्षा भिंत, रनिंग ट्रॅक, वृक्ष लागवड इत्यादी कामे करण्यात आली होती. परंतु या मैदानात वीज बिल, झाडांना पाणी सुविधा, सुरक्षा गार्ड आणि मैदानाचे इतर मेंटेनन्स पूर्णपणे होत नव्हते. त्यामुळे पुन्हा मैदानाची अवगती होण्याची शक्यता माजी मंत्री SUNILDESHMUKH यांनी बैठकीदरम्यान व्यक्त करीत जिल्हा परिषदेकडे याबाबत पाठपुरावा केला. सायन्स कोर मैदान क्रीडा विभागाने जिल्हा परिषदेला 30 वर्षाकरिता लीजवर देण्याचा प्रस्ताव मांडला होता. परंतु सदर मैदान लीजवर दिल्यास जिल्हा परिषदेचा यावर अधिकारच राहणार नाही. शिवाय शासन स्तरावर परवानगी आदी अडचणींच्या बाबी असल्याने सदरचा प्रस्ताव फेटाळत जिल्हा परिषदच मेंटेनन्सची जबाबदारी घेत असल्याचा निर्णय अध्यक्ष BABLUDESHMUKH यांनी घेतला. मैदानांच्या मेंटेनन्स करिता जिल्हा परिषदेच्या जिल्हा निधीतून वार्षिक 15 लाख रुपयांची तरतूद करण्याचा ठराव देखील यावेळी बैठकीत करण्यात आला. नागरिकांना सुविधा निर्माण व्हावी व या ऐतिहासिक मैदानाचे महत्त्व कायम ठेवत त्याचे जतन व्हावे याकरिता सदरचा निर्णय घेण्यात आल्याचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष BABLUDESHMUKH यांनी सांगितले.
मागच्या काळात सायन्स कोरला भिंत वगैरे बांधली, ट्रॅक केला, बाकी बाकी काही झाडं वगैरे लावली. याच्यानंतरही आणखीन काय करता येईल आपल्याला, त्याचं मेंटेनन्स, झाडाचं मेंटेनन्स व्हायला पाहिजे, ट्रॅकचं मेंटेनन्स व्हायला पाहिजे, ग्राउंडचं मेंटेनन्स व्हायला पाहिजे. आणि वॉल कंपाऊंड बांधायच्या आधी जे फालतू धंदे चालत होते ते पूर्ण बंद झाले. आणि तेच त्या हिशोबानं आता काही जे काही होत असेल तिथं त्यात आम्ही चौकीदार ठेवले, सहा चौकीदार ठेवले. तर आता 70 वर्षाचे 80 वर्षाचे काय तिथे काम देणार, म्हणून काहीतरी त्यांना वयमर्यादा वगैरे देऊन त्या कंपनीला त्या पद्धतीनं चौकीदार ठेवायचे आहे. आणि मेंटेनन्ससाठी काही निर्णय झाले आहेत, काही झाडं वगैरे जे आहेत त्याच्यासाठी पाण्याची व्यवस्था कशी, त्याचे निर्णय झाले. दरवर्षी मेंटेनन्ससाठी आम्ही तयारी दर्शवली जिल्हा परिषदनं की 15 ते 20 लाख रुपये आम्ही मेंटेनन्ससाठी देऊ. असे बरेचसे निर्णय ग्राउंडच्या बाबतीत झाले. म्हणजे लोकांच्यासाठी आणि विद्यार्थ्यांसाठी, जेणेकरून त्याचा फायदा झाला पाहिजे, ह्या भावनेनं सर्व आजची मीटिंग होती.
अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.